शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता आपला शिमला प्लॉट जो 28 जून रोजी आपण लागवड केला होता, या ठिकाणी त्याला काढण्याचं काम आपण आज करत आहे. मित्रांनो, आज दिनांक 2 डिसेंबर, जवळपास 5 महिने आपला शिमला प्लॉट चालला. अतिशय चांगलं असं उत्पादन शिमला प्लॉटमधून आपण घेतलं आहे. या ठिकाणी बघू शकता आता पण माल कशा प्रकारे होता. मित्रांनो, हा जो माल आहे बघू शकता आता पण अशा प्रकारे माल काही भागात होता. आपण याचा आज शेवट करत आहे. बघू शकता याला काढून टाकण्याचं काम या ठिकाणी आज चालू आहे. बघू शकता अशा प्रकारे माल काही ठिकाणी अशा पद्धतीने माल काही बाजूला असा काही ठिकाणी अशा प्रकारे माल तयार होता आणि आज आपण याचा शेवट केलेला आहे. बघू शकता मित्रांनो, 4000 रुपयाचं या ठिकाणी आपण प्लांटेशन केलं होतं. बघू शकता.